नमस्कार मंडळी, तर आमच्या इकडे गणपती बाप्पा येण्याची तयारी चालू होते. इकडे म्हणजे आमच्या चार घरामध्ये एकच मोठा गणपती असतो, म्हणजे आमचा होम गणपती. तसंच म्हणायला गेलं तर खूप तयारी भारी चालू होते. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, खूप हसायला पण येते आणि खूप मजा पण आहे यामध्ये. तर मला हा व्हिडिओ म्हणजे पहिल्यांदा डेकोरेशन करताना मी काढला आहे थोडा थोडासा. आम्ही डेकोरेशन करायला आलो होतो, पण काय आमच्या आहोंना आणि आमच्यातल्या देवरजींना हा काही आमचं काही डेकोरेशन आवडत नाही, म्हणून त्यांनीच डेकोरेशन करायला घेतलं होतं. तर इकडे अक्षय भाऊजी आणि आमच्या आहो डेकोरेशन करायला लागले होते. त्यांनी बघा खूप मस्त असं मंडपचं पाल वगैरे लावलं होतं आणि किती भारी वाटत होतं की सांगायलाच नको. मला तर वाटायला लागले बायकांपेक्षाही माणसाचं म्हणजे जे माणसं असतात ना तेच डेकोरेशन भारी करतात. मग काय बायकांचं धरून बसता की बायका एवढं छान डेकोरेशन करू शकत नाहीत असं मला वाटतं. पण काही काही जण करतात आणि मला तर एवढं भारी डेकोरेशन करायला येत नाही, बट आमच्या आहोंना खूप भारी जमतं डेकोरेशन करायला. आणि इकडे बघा किती छान चुनरी वगैरे लावली होती. मला तर कधी शेवट होते ह्या डेकोरेशनचा असं वाटत होतं आणि मी सगळं पूर्ण व्हिडिओ कसा बघते हा मला असं वाटत होतं. तर इकडे मी तयार का व्हायला लागले सांगते, तर का आज होतं ओवीचं 10 मंथ संपून 11 मंथ लागणार होतं ओवीला आणि त्याचा आम्हाला केक सेलिब्रेशन करायचा होता, म्हणून मी साडी घातली होती. आणि आम्ही प्रत्येक वेळेस ना मॅचिंग मॅचिंग करतो, कारण प्रत्येक बर्थडेला ओवीचं ड्रेस, माझी साडी आणि आहोचे पण कपडे मॅचिंग करतो. तर मी साडी घातली होती. इकडे म्हटलं चला केस खूपच वल्ली वल्ली वाटत होती म्हणून त्याला पूर्ण मिशननं स्ट्रेट करून घेतली. इकडे बघा स्ट्रेट करून घेतल्यानंतर आम्हाला गणपती बाप्पाजवळच आज बर्थडे सेलिब्रेशन करायचा होता. आणि मी तर काय फोटोशूट केले नव्हते, कारण माझे मिस्टर बोलले होते की आपण गणपतीजवळच ओवीला ठेवायचं आणि तिथंच फोटोशूट करायचं आणि तेच टाकायचं. तर फायनली हा ओवीचा लुक आणि माझा लुक असा झाला आहे आणि आम्ही मस्तपैकी आवरलं आहे. ओवीचं म्हणजे ओवीचा पण ड्रेस आणि माझा ड्रेस, माझी साडी मॅचिंग होते का मला सांगा. इकडे बाप्पाकडे आल्यानंतर बघा इकडे मी रांगोळी काढायला घेतली होती आणि मी रांगोळी अगोदर काढून घेतली. थोडं थोडंसंच मी शूट केलं आहे, कारण ब्लॉग मोठा होतो आहे त्यामुळे तुम्हाला बघायला पण हे होते. तर इकडे बघा असं केलं होतं आणि आम्ही वरची लाईट बंद केली होती, कारण तोंडावरती भरपूरच उजेड पडायला आणि व्हिडिओ बाद यायला लागला होता, म्हणून मी लाईट बंद केली होती. बाकी
माझ्या हाताने घातीला मोठा माझ्या लाडक्या गणाचा, तू चकचक सोन्याचा. गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोण.
कोणाच्या माथ्याची माझ्या हाताने ठेवली होती मनाचा होता वाजत.
मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हटलं ना, आमच्या ओवीचा डान्स म्हणजे तिला असं शिकवलं पण नाही आहे, पण तिनं गाणं लागल्यानंतर डान्स वगैरे करायला लागली होती. इकडे अक्षय भाऊजींनी ओवीला टोपी आणली होती बर्थडे सेलिब्रेशन करायला. आणि इकडे माझे दुसरे भाऊजी आहेत ते ओवीला घ्यायला लागले होते. ओवी त्यांच्याकडे काही जायना झाले, कारण बाप्पाला सोडून ओवी कुठेच जायना झाली होती. इकडे ओवीला आणलेली टोपीच मीच घालून बघितली, मला कशी दिसते आणि छान दिसत होते. तर जाऊ देत, तुम्हीच सांगा कशी दिसत होते ते. इकडं मी डेकोरेशन केलेलाचा व्हिडिओ दाखवायला लागले होते. कोण कोण आरतीला आले, सगळे आरतीला आले आहेत. आणि नंतर मी ती वरची लाईट बंद करायला सांगितली होती की मला नाईट शूट कसं दिसते बघायचं होतं. आणि फायनली ही नाईट शूट असं छान दिसते, कसलं भारी दिसते ना, मला खूप भारी वाटायला लागलं होतं. आहोनी केले म्हटलं खूपच छान. मला बोलतात की तुम्ही तर असं केलं होतं का, मी कसं केले सांगा. छान आहे म्हटलं, तुम्ही पण छान केले. आणि आहोना म्हटलं इकडे बघा तुम्ही कपडे वगैरे चेंज करून आलाय म्हटल्यावर ते व्हिडिओ शूट झाला पाहिजे. त्यांनीही स्माईल दिली आणि म्हटलं चला आपल्या आरतीला जे कोण आले त्यांना सगळ्यांनाच दाखवू. ही माझी आत्या आहे, माझ्या मिस्टरांची आत्या आहे आणि सगळ्यांनी घेतले. पाठीमागे ऋषी बसले, त्यांना म्हटलं इकडे बघा तुम्हाला पण घेते ब्लॉगमध्ये. तर ते मला बोलतात ते मला वहिनी व्हायरल करू नका, तुमच्या मैत्रिणी मला मेसेज करतील वगैरे. असं काही नाही म्हटलं, या म्हटलं. आणि इकडे अक्षय भाऊजी पण लाजत होते, ते म्हणतात की मला ही सगळीजण कशी मस्ती करायला लागलेत बघा.
गाडी घुंगराची.
ते कसं आलं की वहिनी सांगा की.
थांबा जरा व्हिडिओ उद्या. ए जरा ते बंद करायचं, थांबा. असं हा हसा हसा ये. गाईज, हे सगळेजण खूप हसायला लागले होते. का हसायला लागले ना ते तुम्हाला सांगते, कारण मी म्हटलं होतं की ते केक आणलं ना ते मला कापण्यासाठी आणलं आहे, म्हणजे माझा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे म्हटल्यावर हसायला लागलेत. जाऊ देत. आणि तुम्हाला माहिती आहे का आमच्या आहोने <laughs> काय सिस्टम केलं तुम्हाला दाखवते बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गाईज, माझ्या आहोंना एवढा कंटाळा नाही, माईक लावायचा पण त्यांना कंटाळा आला होता, म्हणून त्याने टेक्नॉलॉजी या असं म्हणून त्यांनी ते केलं होतं. त्याने रेकॉर्ड केलं होतं, व्हॉइस रेकॉर्ड केलं होतं व्हॉट्सअपवरती आणि त्याचंच लावलं, कनेक्ट करून लावलं होतं गणपती बाप्पा मोरया. खरंच यार, ह्यांनी तर खूप म्हणजे खूप हसवलं. तुम्हाला हसायचं आहे का? आता ह्यांचा डायलॉग बघा, ह्यांनी काय बोलते.
बाळा, काय केलंयस तू?
बाळा.
एवढी दाढी वाढवलेस.
हा बाळा म्हण. बाळा मम्मा.
बाळा, तू काळा दाढी का वाढवलीस तू?
बाळा.
आरती सुधी ही पेटलं पाहिजे.
कापूर भेटला पाहिजे. नाही नाही, चला हो लावतो आता, थांब. असं नाचाय ढकला ढकला.
प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर दिसे.
आरती झाली, बर्थडे सेलिब्रेशन केलं आणि इकडे ही अक्षय भाऊजीची मस्ती तर बघा, ते काय बोलतात बघा, तुम्ही ऐका.
व्हायरल करा, व्हायरल करा.
व्हायरल केलं चाल, घोळ येईल सगळा.
कशा घोळ? तुम्हाला काय वाटलं?
मैत्रिणी मला फोन करतील, मेसेज.
अगं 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 अगं, बाई बाय बाय बाय.